पप्पा, माझी ड्रॉइंग बघा ना कशी आहे ती.
तुझी ड्रॉइंग ना छान आहे, छान आहे, मस्त आहे, मस्त.
पप्पा न बघताच बोलतात छान आहे ती. मम्मी मम्मी तू तरी सांग ना माझी ड्रॉइंग कशी आहे ती.
अगं नंतर दाखव, मी थोडं बिझी आहे, मला रील बघू दे.
पप्पा पण फोनमध्ये आणि मम्मी पण फोनमध्ये. जाऊ दे, मी पण फोनच बघते.
अरे जय, हे काय केलंस? गणपती रंगवता रंगवता सर्व भिंतच रंगवलीस. कोण आलं तर काय बोलेल? किती घाण केलीस.
मम्मी, मी काय करू?
हा, एक काम कर, तू हा फोन घे आणि गेम खेळत बस.
स्वाती, काय झालं तरी काय?
अहो काय सांगू, मुलांना ना वेगळीच सवय लागली मोबाईलची. मी किती त्यांच्याकडून मोबाईल घेते, पण दोघेही मोबाईल द्यायला तयार नाहीत. वरती माझ्यावर चिडतात.
सवय लागली की लावली. मुलांसमोर आपण जर मोबाईल घेऊन बसलो तर मुलंसुद्धा तेच करणार. आता आपण ठरवायचं आपण काय करायचं.
अहो, ही चूक आपलीच आहे. आपणच त्यांच्या ॲक्टिव्हिटींना प्रोत्साहन न देता त्यांना आपल्या सोयीसाठी आपण त्यांना मोबाईलची सवय लावली.
हो, अण्णा बोलतात ते बरोबर आहे. त्यांना लागलेली सवय आपल्यालाच दूर करावी लागेल. मग भले आपल्याला मोबाईलचा त्याग करावा लागला तरी बेहत्तर.
यापुढे आपणच आपल्या मोबाईलच्या सवयीला बंधन आणायचं.